Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मग त्यांचा एक शॅम्पल म्हणून आपण सोडला सोडला ते एक आठ दिवसातच आपला असा रिझल्ट आला.
बर.
कांद्याच्या माना बिना पाती बिती सरळ झाल्या. रासायनिक खतावरचा आणि हे जैविक खतावरचा आहे. बघा आता ह्याचाच रिझल्ट आता सध्या आपल्याला ह्याचा आला जैविक.
हां हां
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपण आलो आहोत बारडगाव या ठिकाणी. श्रीयुत संदीप खरतुडे राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत.
नमस्ते.
या श्रीगोंदा तालुका या भागामध्ये बांबोरा वगैरे या भागात हे काम करतात सिद्धटेक. तर त्यांच्यामार्फत आपण आज या कांद्याच्या प्लॉटवर आलोय. तर खरतुडे साहेब आपल्या शेतकरी मित्रांची ओळख करून द्या इतर शेतकऱ्यांना.
नमस्ते, संदीप खारतुडे. शेतकऱ्यांचं नाव आहे स्वप्नील हरिभक्त, अं, बारडगाव रोड आणि तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर अं, त्यांच्या कांद्याला आपण जे काय दिलेलं आहे, जे काय आपण त्यांनी वापरलेलं आहे ते त्यांच्या तोंडून सांगतील. हरिभक्त साहेब नमस्ते. आपण अं,
नमस्ते, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. कांद्याला तुम्ही काय काय वापरले आतापर्यंत?
राम रामा ॲग्रोचा आपण वापरलेला आहे. सरांची गाडी चालली होती, मी दाऱ्या होतो. सरांनी मला बोलले, म्हणजे तुम्ही एवढं वापरून पहा. मग त्यांचा एक शॅम्पल म्हणून आपण सोडला सोडला ते एक आठ दिवसातच आपला असा रिझल्ट आला.
बर.
कांद्या ह्या कांद्या प्लॉटमध्ये आणि शेजारी कांदा प्लॉट आहे.
म्हणजे हा कांदा आहे जैविक उत्पादनाचा आपला राम ॲग्रोटेकचा, आणि ती तुम्ही रासायनिक डोसवर केलेला आहे पूर्ण.
हा जैविक आणि तो रासायनिक उत्पन्नाचा. हा, मग आपल्याला
तर ह्याच्यात आणि त्याच्यात तफावत काय वाटते तुम्हाला?
इतका रिझल्ट झाला आठ आठ दिवसात. कांद्याच्या माना बिना पाती बिती सरळ झाल्या आणि साईज बी भरपूर वाढली. त्यामुळे सरांनी मला पाण्यातून एक डोस दिला आणि नंतर दोन फवारणी घेतल्या.
मुळांची संख्या
म्हणजे वरून दोन फवारण्या झाल्या.
आणि मुळांची संख्या आणि पंचेचाळीस दिवसाचा कांदा आहे आपला ह्यो.
मुळांची संख्याही बघा कशी आहे ती पंचेचाळीस दिवसात.
हा,
तर आता ह्यात आणि ह्यात तुम्हाला असं काय बदल वाटतो की बाबा परत आपण वापरावं?
लय फरक आहे. जैविकचा फरक तितकाच आहे आणि रासायनिकचा बघू शकता तुम्ही.
हे आपण त्या प्लॉटवरती बघू. हा जवळच त्यांचाच प्लॉट आहेत दोन्ही पण, पण रासायनिक आणि जैविक मधला फरक बघा.
बघा
या कांद्यातील फुगवण
बघा बघा, ह्यो रासायनिक रासायनिक खतावरचा आणि ह्यो जैविक खतावरचा आहे. बघा आता ह्याचाच रिझल्ट.
हां हां
आणि पातीची उंची, जाडी, लांबी.
पातीची उंची बघा, जाडी बघा.
चालतंय. ह्या रासायनिकला खर्च किती झाला आणि ह्या जैविकला खर्च किती झाला?
नाही, रासायनिकला खर्च बराच झालेला आहे.
तरी अंदाज?
एक दहा हजाराच्या आसपास झाला.
आणि जैविकला
जैविकला तीन साडेतीन हजाराच्या आसपास झाला आहे.
मग कुठला रिझल्ट चांगला आला?
आता सध्या आपल्याला ह्याचा आला जैविकचा
जैविक रामायग्रो.
म्हणजे राम ॲग्रोटेकच्या उत्पादनामध्ये क्वालिटी रिझल्ट आहे का?
रामा ॲग्रोटेक. आपण भरपूर समाधानी आहे का तर ह्या ह्या रिझल्टवरच.
हं. हं.
हा रासायनिक कांदा म्हणजे ह्यांनी हरी भक्त साहेबांनी हा कांदा वापरला, हा रासायनिक आणि हा आहे जैविक. तर त्याची उंची पण पहा, याच्या पातीतील लांबी जाडी, कांद्याची जी जाडी झालेली, फुगवण क्षमता, याच्यातील आपण फरक पाहून शेतकरी मित्रांचं जे समाधान आहे चेहऱ्यावरती, त्यांनी सांगितलं की याला आठ हजार खर्च झाला माझा रासायनिकला आणि याला तीन ते साडेतीन हजार रुपये
हं.
साडेतीन.
खर्च झालाय, म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ टक्के खर्चामध्ये बचत झाली.
आणि ती बी खोडव्यात.
तीही खोडव्यात खोडव्यात घेतलेलं आहे.
खोडवा पिकामध्ये नवीन फ्रेश शेती असतील तर आणखी फायदा झाला असता.
तरी तरी तुम्हाला खरतोडे साहेब, सर खरतोडे सर इथे या. तर खरतोडे सरांनी सरांना फक्त एक पहिली व्हिजिट देऊन एक विश्वास म्हणून त्यांनी खरतोडे साहेबांवर विश्वास ठेवून हे आपलं एक सॅम्पल प्रोडक्ट रामागोल्ड रामागोल्ड दिलं होतं फवारणीला.
शॅम्पल
त्यांनी दोन स्प्रे आणि खालून ड्रेंचिंग किती झालेलं सर?
दोन
एक एक एकच झालेली.
एक ड्रेंचिंग.
हा, एकच आणि दोन फवारणी
म्हणजे हा फरक पाहू शकता अफलातून. हे शेजारीच कांदा आहे, ह्या कांद्यातील जाडी आणि ह्या कांद्यातील लांबी, पातीची संख्या, म्हणजे
आणि प्लॉट
रासायनिक आणि जैविक मधला फरक.
हाच रामा ॲग्रोटेकच्या जैविकचा रिझल्ट शंभर टक्के खात्री.
आहे.
ते.
प्लॉट पण शेजारी आहे, फक्त बांधच मध्ये.
आणि प्लॉट वर एक प्लॉट शेजारी वरती आणि खाली एक रासायनिक, पाच फुटाचं अंतर.
पाच फुटाचं अंतर आहे, पाच फुटाचं अंतर आहे.
धन्यवाद.
तर यामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता इथून पुढे?
आपण सगळ्यांना सांगणार रामा ॲग्रोटेकच वापरावा शेतकरी.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही? ओके,
याचे रिझल्ट तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहात अर्थातच, म्हणजे दिसतंय समोर समोर, काय लय लांबच नाही.
धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.